हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tentative. Tentative मराठीत अर्थ तात्पुरते, चाचणीवजा केलेला, सावध, घुटमळणारा, अनिश्चित, तात्पुरता होत आहे. Tentative आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिलं वाक्य आहे, We have reached at a tentative conclusion in this matter. दुसरं वाक्य आहे, Doctor advised me to take a few tentative steps around my hospital room. तिसरा वाक्य आहे, We have made a tentative plan for the vacation but haven't really decided yet. चौथा वाक्य आहे, Workers have reached a tentative agreement with management. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.